Why is the world so divided? Marathi. जगात इतकी फूट का पडली आहे?
नेमके का ते मला ठाऊक नाही, पण जगात दिवसेंदिवस सर्व काही अधिकाधिक विस्कटत चालले आहे असेच जाणवते. मला वाटते की आपल्यात इतकी फूट पडली यामागचे कारण फक्त राजकीयच असावे?
आजच्या जगात आपण जिथे जिथे नजर टाकतो तिथे दीर्घकाळ विश्वासाने स्वीकारलेल्या राजकीय व्यवस्थांवरचा विश्वासच उडून गेल्यामुळे प्रचंड उलथापालथ झालेली दिसते. वृत्तप्रसारमाध्यमे जे कधी अत्यंत प्रतिष्ठित, अगदी पूज्य समजले जात असत, आज ते सर्व तितक्याच ठळकपणे अविश्वसनीय ठरविले जात आहेत आणि उपहास म्हणून खोटी बातमी असाच ठपका त्यांच्यावर लावला जात आहे. जगातील मनोरंजन उद्योगही एकामागून एक घडलेल्या घोटाळ्यांनी हादरून गेला आहे आणि ज्यांची पापे उघडी पडली आहेत त्यांना प्रतिष्ठाहानी आणि मोठ्या अपमानास सामोरे जावे लागले आहे. पण ही उलथापालथ इथेच थांबत नाही. जगातील उपद्रव आणि अस्थिरता यांपासून थोडा विसावा, जणू एक आश्रय मिळावा म्हणून ज्या लोकांना खेळांकडे वळण्याची सवय लागलेली आहे, अशा अनेकांनी आपल्या प्रिय संघांना, खेळाडूंना आणि त्यांच्याविषयी बातम्या देणाऱ्या माध्यमांनाही अनेक वादविवादात अडकलेले पाहिले आहे. केवळ इतकेच नव्हे, तर विविध धर्मही या अशांततेच्या भोवऱ्यात सापडले आहेत, कारण जगातील सर्वात मोठ्या धर्मांपैकी एकाच्या नावाने दहशतवादी कृत्य करणाऱ्यांनी कशी त्या धर्माची प्रतिष्ठा पुन्हा पुन्हा मलिन केलेली आहे ते आपण पाहतो. आणि दुःखाची गोष्ट अशी की जगातील ही गोंधळलेली फुटीरतावादी वृत्ती फक्त बाहेर कुठेतरी मर्यादित नाही. उलट आपण जिथे जिथे नजर टाकतो तिथे तिथे ही सामाजिक फूट जवळजवळ सर्वत्र दिसते, किंबहुना अगदी आपल्या स्वतःच्या कुटुंबातही. हे नेमके काय चालले आहे? कदाचित हे तुम्हाला धक्का देईल, पण या प्रश्नाचे उत्तर पवित्र शास्त्रातच आहे. पवित्र शास्त्र एका अशा काळाची साक्ष देते जेव्हा जगात अशी फूट पडेल की यापूर्वी कधीही तशी फूट पडली नव्हती. अशी प्रचंड फूट पडण्याचा तो काळ न्यायनिवाड्याच्या दिवसात येतो. यहेज्केलचा अध्याय 38 आणि वचन 21 ते 22. प्रभू परमेश्वर म्हणतो, माझ्या सर्व पर्वतांकडे त्याच्या विरुद्ध मी तलवार बोलावीन. प्रत्येकाची तलवार आपल्या भावावर चालेल. मरी व रक्तपात ह्यांनी मी त्याच्याबरोबर वाद मांडीन. त्याच्यावर, त्याच्या सैन्यावर पाऊस, मोठ्या गारा, अग्नी व गंधक ह्यांची धो धो वृष्टी मी त्याच्याबरोबर असलेल्या अनेक लोकसमूहांवर करीन. जखर्या 14वा अध्याय 13वे वचन. त्या दिवशी असे होईल की परमेश्वराकडून त्यांची फार त्रेधा उडेल. ते प्रत्येक आपापल्या शेजाऱ्याचा हात धरतील आणि त्या प्रत्येकाचा हात आपल्या शेजाऱ्याच्या हाताशी प्रतिकार करील.
काय? न्यायनिवाड्याचा दिवस? तुम्ही असे म्हणत आहात का की न्यायनिवाड्याचा दिवस आता जवळजवळ येऊन पोहोचला आहे?
नाही. प्रत्यक्षात पवित्र शास्त्राने हे तथ्य उघड केले आहे की न्यायनिवाड्याचा दिवस आधीच येऊन पोहोचला आहे. कदाचित तुमच्या लक्षात असेल की काही वर्षांपूर्वी 21 मे 2011 या दिवसाचा गजर जगभर केला गेला होता. आठवते का? पवित्र शास्त्र ठामपणे सांगते की ती घोषणा बरोबर होती. म्हणजे त्या वेळेपासून आतापर्यंत देव जगाचा न्यायनिवाडा करीत आहे. आणि पवित्र शास्त्र हेही सूचित करते की न्यायाचा हा दीर्घकाळ आणखी काही वर्ष चालू राहील, कदाचित, आणि ती शक्यता लक्षणीय आहे, सन 2033पर्यंत.
काय? तुम्ही हे पूर्ण जबाबदारीने म्हणत आहात का? या क्षणी जगात फक्त फूट पडलेली दिसते म्हणून तितक्याने तो न्यायनिवाड्याचा दिवस आहे असे तुम्हाला खरेच वाटते?
खरे पाहता उलटे आहे. जगात फूट पडली आहे म्हणून हा न्यायनिवाड्याचा दिवस आहे असं नाही, तर न्यायनिवाड्याचा दिवस आहे म्हणून जगात फूट पडलेली आहे. आणि देवाच्या न्यायनिवाड्याच्या योजनेत सैतानाच्या राज्यात फूट पडणं हा तिचा अविभाज्य भाग आहे, म्हणजेच या जगाचे विभाजन. मत्तय अध्याय 12 वचन 25. आपसात फूट पडलेले प्रत्येक राज्य ओसाड पडते आणि आपसात फूट पडलेले प्रत्येक नगर किंवा घर टिकणार नाही. तसेच मार्क अध्याय 3 वचन 24 ते 26. आपसात फूट पडलेले राज्य टिकत नाही, आपसात फूट पडलेले घरही टिकत नाही. सैतान स्वतःवरच उठला व त्याच्यात फूट पडली तर तोही टिकणार नाही, त्याचा शेवट होणार. लक्षात घ्या, या वचनांमध्ये टिकत नाही हा शब्दप्रयोग वारंवार वापरला आहे. पवित्र शास्त्र लिहिणारा देव आपले शब्द अत्यंत अचूकतेनं निवडतो. अशीच भाषा आपल्याला बायबलमध्ये आणखी काही ठिकाणी दिसते. प्रकटीकरण अध्याय 6 वचन 17. कारण त्याच्या क्रोधाचा मोठा दिवस आला आहे आणि कोणाच्यानं टिकाव धरवेल. स्तोत्रसंहिता 1 वचन 5. ह्यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकायचे नाहीत, पापी जन नीतिमानांच्या मंडळीत उभे राहायचे नाहीत. सैतानाचे राज्य, ज्यात जगातील तारण न पावलेले सर्व लोक समाविष्ट आहेत, शेवटल्या न्यायनिवाड्याच्या काळात कोसळून पडेल. सैतानाच्या घरात पडलेली ही फूट त्यांना न्यायसमयी टिकू देणार नाही.
तुम्ही म्हणालात की हे जग सैतानाचे राज्य होते. पहा, मला मान्य आहे की जगात पुष्कळ वाईट गोष्टी नाहीत, परंतु जगाला सैतानाचे राज्य म्हणावे इतका अट्टाहास मी करणार नाही.
दुर्दैवाने पवित्र शास्त्रात याचे वर्णन अगदी असेच केलेले आहे.
एदेनच्या बागेत आदाम व हव्वा यांना फसवून विजय मिळवून प्राप्त केलेल्या अधिकाराचा उपयोग करून सैतानाने मनुष्याला स्वतःच्या आणि पापाच्या दास्यत्वात आणले आणि तारण न पावलेल्या मानवजातीवर राज्य करण्याचा हा अधिकार मिळवल्यामुळेच त्याला येशूपुढे जगातील सर्व राज्ये त्याला देण्याचा प्रस्ताव मांडता आला. लूक 4:5-6. मग सैतानाने त्याला उंचावर नेऊन त्याला जगातील सर्व राज्ये एका क्षणात दाखवली आणि त्याला म्हटले, ह्यांच्यावरचा सर्व अधिकार व ह्यांचे वैभव मी तुला देईन, कारण हे मला सोपवून दिले आहे व माझ्या मनास येईल त्याला मी हे देतो. एदेनच्या बागेतील पतनापासून तो त्यांच्यावर राज्य करीत आला होता. म्हणूनच सैतानाला ख्रिस्तासमोर जगातील सर्व राज्ये देण्याचा प्रस्ताव वैध रीतीने मांडता आला.
माहीत नाही का, पण सैतान जगावर राज्य करीत आहे ही कल्पना मला काहीशी विचित्र वाटते.
बरं, वस्तुस्थिती पाहता या काळात तो आता या जगावर राज्य करीत नाही. प्रभू येशू ख्रिस्त मनुष्यजातीचा न्यायाधीश म्हणून आला. त्या क्षणी म्हणजे 21 मे 2011 पासून त्याने सैतानाला सर्व अधिकृत सत्तास्थानांवरून पदच्युत केले आणि येशूने त्याचे राज्य आपल्या अधीन घेतले. या न्यायनिवाड्याच्या प्रदीर्घ काळात प्रभू येशूच सध्या या जगावर राज्य करीत आहे. ही महान सत्यता स्पष्ट करण्यासाठी पवित्र शास्त्र आपल्याला बाबेलच्या राजाचा आणि त्याच्या राज्याच्या पतनाचा एक ऐतिहासिक दृष्टांत देते. प्रथम आपण पाहतो की बाबेलचा राजा हा सैतानाचा एक प्रतिरूप किंवा रूपक आहे. यशया अध्याय 14 आणि वचन 4. त्या दिवशी असे होईल की बाबेलच्या राजासंबंधाने ही म्हण तू म्हणशील. त्यानंतर यशया अध्याय 14 वचन 12 ते 14. हे देदीप्यमान ताऱ्या, प्रभातपुत्रा, तू आकाशातून कसा पडलास? राष्ट्रांना लोळवणाऱ्या तुला धुळीत कसे टाकले? जो तू आपल्या मनात म्हणालास, मी आकाशात चढेन, देवाच्या तारांगणाहून माझे सिंहासन उच्च करीन, उत्तर भागातील देवसभेच्या पर्वतावर मी विराजमान होईन, मी मेघांवर आरोहण करीन, मी परात्परा समान होईन. जग पडले हो पडले. यहुदाच्या देशाचा नाश हा बाबेलच्या राजाने आणि त्याच्या राष्ट्रानेच केला आणि यहुद्यांपैकी अनेकांना बंदी करून बाबेलमध्ये नेले. एका भयावह 70 वर्षांच्या काळानंतर, जो महाक्लेशाचे प्रतीक होता, बाबेलवर मादी आणि पारसी लोकांनी विजय मिळवला. त्यावेळी झालेला बाबेलचा पडाव हा शेवटच्या काळात सैतानाचा आणि जगाचा पडाव याकडे निर्देश करणारा संकेत होता. म्हणूनच पवित्र शास्त्र बाबेलच्या पतनाविषयी बरंच काही सांगते. यिर्मया अध्याय 51 वचन 7 ते 8.
बाबेल परमेश्वराच्या हातातला सर्व पृथ्वीस मस्त करणारा सोनेरी पेला होता. राष्ट्रे त्याचा द्राक्षारस प्याली म्हणून ती वेडी झाली आहेत. बाबेल एकाएकी पडून भंगला आहे. त्याबद्दल हाय हाय करा. त्याच्या जखमेसाठी मलम घेऊन जा, त्याला गुण येईल. यशया अध्याय 21 वचन 9. बाबेल पडला हो पडला. त्याच्या देवांच्या सर्व मूर्ती जमिनीवर आपटून फोडल्या. प्रकटीकरण 14 वचन 8. त्या देवदूतामागून दुसरा देवदूत येऊन म्हणाला, पडली, मोठी बाबेल पडली. तिने आपल्या जार कर्माबद्दलचा क्रोधरूपी द्राक्षारस सर्व राष्ट्रांना पाजला आहे. प्रकटीकरण 14च्या संदर्भावरून आपण पाहतो की बाबेलचे पतन ही रूपकात्मक भाषा आहे, जी जगाच्या अंतिम न्यायनिवाड्याच्या काळात होणाऱ्या जगाच्या पतनाचे वर्णन करते. परत प्रकटीकरण अध्याय 14 आणि वचन 10. तोही देवाच्या क्रोधाच्या प्याल्यात निरा घातलेला, त्याचा क्रोधरूपी द्राक्षारस पिईल आणि पवित्र देवदूतांसमक्ष व कोकऱ्यासमक्ष त्याला अग्नी व गंधक ह्यांपासून पीडा होईल. प्रकटीकरण 18व्या अध्यायातही बाबेलच्या पतनाविषयी आपण वाचतो. प्रकटीकरण अध्याय 18 वचन 2. पडली, मोठी बाबेल पडली. ती भूतांची वस्ती व सर्व प्रकारच्या अशुद्ध आत्म्यांचा आश्रय व सर्व प्रकारच्या अशुद्ध व ओंगळ पाखरांचा आश्रय अशी झाली आहे. जिथे जिथे आपल्याला बाबेल पडला हो पडला असा पुनरुपी उच्चार आढळतो, तिथे तिथे आपण त्याचा अर्थ असा मांडू शकतो, जग पडले हो पडले किंवा न्यायनिवाड्याचा दिवस येऊन ठेपला आहे. पहा, हा न्यायनिवाड्याचा दिवस आहे. एका लक्षणीय वचनात परमेश्वर बाबेलला जगातील तारण न पावलेल्या सर्व लोकांच्या पतनाशी जोडतो. यिर्मया अध्याय 51 वचन 49. बाबेलने जसे इस्राएलाचे वधण्यात आलेले लोक पाडले, तसे बाबेलात सर्व पृथ्वीवरचे वधण्यात आलेले लोक पाडण्यात येतील. म्हणून बाबेलचे पतन हे जगाच्या पतनाचेच समार्थक ठरते. साहजिकच एकदा बाबेल पडली म्हणजे ती पुढे टिकू शकत नाही, उभी राहू शकत नाही. फूट पडली की घर ओसाड पडते, फूट पडली की राज्यही ओसाड पडते. या जगातील सैतानाचे राज्य पडले आहे आणि या पतनाचा बाह्य पुरावा आपल्या सभोवताली सर्वत्र दिसणाऱ्या जगाच्या फुटीमध्ये स्पष्टपणे दिसून येतो. भिंतीवरील लेख.
तुझे राज्य विभागले गेले आहे.
लक्ष वेधून घेणारी विशेष बाब म्हणजे ही की पवित्र शास्त्रात देव त्या रात्रीचे वर्णन करतो ज्या रात्री बाबेलचा राजा, जो सैतानाचे प्रतिरूप होता, मारला गेला आणि त्याचे राज्य पडले. त्यावेळी राजा बेलशस्सरने भिंतीवर काही गूढ लेख लिहिलेला पाहिला. तो इतका भयाक्रांत झाला की त्याचे गुडघे एकमेकांवर आपटू लागले. शेवटी देवाचा विश्वासू मनुष्य दानियेल याला बोलावण्यात आले की त्याने येऊन त्या भिंतीवरील लेखाचा अर्थ सांगून त्याचे विवेचन करावे.
दानियल अध्याय 5 वचन 25 ते 28.
हा लिहिलेला लेख असा: मने मने तकेल उफारसीन. याचा अर्थ असा, मने म्हणजे देवाने तुझ्या राज्याचा काल मोजून त्याचा अंत केला आहे. तकेल म्हणजे तुला तागडीत तोलले व तू उणा भरलास. परेस म्हणजे तुझे राज्य विभागून मेदी व पारसी ह्यांना दिले आहे. दानियेल अध्याय 5 वचन 30 ते 31. त्याच रात्री खासद्यांचा राजा बेलशस्सर ह्याचा वध झाला आणि दारयावेश मेदी हा राजपदारूढ झाला. एका रात्रीत बाबेलच्या राजाचा अंत झाला आणि त्याचे राज्य विभागले गेले. त्याच रात्री मादी आणि पारसी लोकांच्या राजाने बाबेल काबीज केला. म्हणून पवित्र शास्त्र दार्यावेशाला, जो कोरेश म्हणूनही ओळखला जातो, रात्री चोरासारखा येणाऱ्या ख्रिस्ताचे प्रतिरूप म्हणून आपल्यासमोर सादर करते. यशयाच्या पुस्तकात त्याच्याविषयी जे काही सांगितले आहे त्यावरून आपण निश्चितपणे जाणतो की दार्यावेश कोरेश हा ख्रिस्ताचे प्रतीक होता.
यशया अध्याय 44 वचन 28.
मी कोरेशाविषयी म्हणतो, तो माझा मेंढपाळ आहे. तो यरुशलेमेविषयी म्हणेल, ती बांधण्यात येईल, मंदिराचा पाया घालण्यात येईल. कोरेश म्हणजे दार्यावेश याला देवाचा मेंढपाळ म्हटले आहे. आणि यशया 45 वचन 1, परमेश्वर म्हणतो, कोरेश माझा अभिषिक्त आहे. त्याला देवाचा अभिषिक्त असंही म्हटले आहे. येथे ज्या शब्दाचा अनुवाद अभिषिक्त असा करण्यात आला आहे तोच शब्द दानियेलच्या पुस्तकात मशिहा म्हणून अनुवादित झालेला आहे. म्हणून यात शंका नाही की कोरेश हा न्याय निवाड्याच्या दिवशी सैतानाचा आणि या जगाचा न्याय करण्यासाठी चोरासारखा येणाऱ्या ख्रिस्ताचे चित्र आहे.
विजय मिळवल्यानंतर कोरेश मग बाबेलच्या राज्याचे विभाजन करतो. येथे हे देखील उल्लेखनीय आहे की प्रभू येशूने एकदा स्वतःविषयी वाटणी करणारा असा उल्लेख केला, जेव्हा एका मनुष्याने त्याच्याकडे आपल्या भावाबरोबरच्या वारशाच्या वादाचा निकाल लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली, तेव्हा त्याने त्याला उत्तर दिले. लूक अध्याय 12
वचन 13 व 14.
लोकसमुदायातील कोणी एकाने त्याला म्हटले, गुरुजी, मला माझ्या वतनाचा वाटा देण्यास माझ्या भावाला सांगा. तो त्याला म्हणाला, गृहस्था, मला तुमच्यावर न्यायाधीश किंवा वाटणी करणारा कोणी नेमले? येशूच्या या कथनात विशेष लक्षवेधी गोष्ट ही आहे की तो न्यायाधीश आणि वाटणी करणारा या दोन्ही शब्दांना एकत्र मांडतो. पवित्र शास्त्रावरून आपल्याला माहीत आहे की ख्रिस्त हा या जगाचा न्यायाधीश आहे. आणि आता आपण हेही शिकत आहोत की तो या जगातील सैतानाच्या राज्याची वाटणी करणारा, म्हणजेच त्याच्या राज्यात फूट पाडणारा देखील आहे.
म्हणजे आपण असे म्हणत आहात काय की येशू ख्रिस्त आत्ताच या जगावर राज्य करीत आहे?
होय, अगदी बरोबर. पवित्र शास्त्र सांगत आहे की न्यायनिवाड्याच्या दिवशी येशू ख्रिस्त अगदी या क्षणी या जगावर राज्य करीत आहे. प्रकटीकरण 11 वचन 15. सातव्या देवदूताने कर्णा वाजवला, तेव्हा स्वर्गात मोठ्या वाणी झाल्या. त्या म्हणाल्या, जगाचे राज्य आमच्या प्रभूचे व त्याच्या ख्रिस्ताचे झाले आहे आणि तो युगानुयुग राज्य करील.
प्रकटीकरण अध्याय 19
वचन 15. त्याने राष्ट्रांना मारावे म्हणून त्याच्या तोंडातून तीक्ष्ण धारेची तलवार निघते. तो त्यांच्यावर लोखंडी दंडाने अधिकार गाजवील आणि सर्वसमर्थ देव याच्या तीव्र क्रोधरूपी द्राक्षारसाचे कुंड तो तुडवतो.
जर येशू जगावर राज्य करीत असेल तर मग जगाची परिस्थिती इतकी वाईट कशी असू शकते? उलट सर्वांसाठी ती अद्भुत आणि उत्तमच का असू नये?
येशू या जगावर कल्याणकारी पद्धतीने राज्य करीत नाही. जे लोक तारले गेले नाहीत अशा लोकांच्या हितासाठी किंवा लाभासाठी तो राज्य करीत नाही. पवित्र शास्त्र सांगते की तो लोखंडी दंडाने राज्य करीत आहे, कारण तो नीतिमान न्यायाधीश आहे आणि मनुष्याने त्याच्या पवित्र नियमाचा म्हणजेच पवित्र शास्त्राचा आज्ञाभंग केला म्हणून तो मानवजातीला शासन करीत आहे. या दंडामध्ये जगाची पापे उघडी पाडणे हेही अंतर्भूत आहे आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यांची सर्व काळासाठी लज्जास्पद अवस्था होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर या काळात येशू जगाच्या संस्थात्मक रचनांच्या सर्वच पैलूंवर उपहास व थट्टा ओढून आणण्याकरता सक्रियपणे कार्य करीत आहे.
यशया अध्याय 47 वचन 1.
अगे बाबेलच्या कुमारिके, खाली उतरून धुळीत बस. खासद्यांच्या कन्ये, सिंहासन सोडून भूमीवर बस, कारण तुला ह्यापुढे नाजूक व सुकुमार म्हणणार नाहीत. यशया अध्याय 47 वचन 3. तुझी काया उघडी पडू दे, तुझी लज्जा दिसू दे. मी सूड घेईन, कोणाची गय करणार नाही. ज्याप्रमाणे मनुष्याने देवाची व त्याच्या वचनाची थट्टा केली, त्याप्रमाणे परमेश्वर अखेरच्या शेवटाच्या समयी पारडे उलटे करीत मनुष्याचीच थट्टा करतो.
नीतिसूत्रे 1:25 व 26.
तुम्ही माझ्या सर्व बोधाचा अवेर केला व माझा वाग्दंड मुळी जुमानला नाही. यास्तव तुमच्या विपत्काली मीही हसेन. तुमच्यावर संकट आले असता मी थट्टा करीन.
आपण येशूला क्रूर आणि सूडबुद्धीचा दाखवत आहात असे वाटते. मला तर असे वाटत होते की तो अति दयाळू आणि मनाचा सौम्य आहे.
तो दयाळू आणि सौम्य आहे.
परंतु तो मनुष्यजातीचा नीतिमान न्यायाधीशही आहे. आणि न्यायाधीश या नात्यानं जे त्याच्या नियमशास्त्राचा भंग करतात, तसेच ज्यांनी त्याच्या निवडलेल्या लोकांचे रक्त सांडले आहे, अशांवर तो नीतिमत्वानुसारच असलेला सूड उगवीत आहे. योहान अध्याय 5
वचन 27.
आणि तो मनुष्याचा पुत्र आहे, ह्या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला.
रोमकरास अध्याय 12 वचन 19.
सूड घेणं माझ्याकडे आहे, मी फेड करीन, असे प्रभू म्हणतो. दुसरे थेसलनिकाकरांस अध्याय 1 वचन 7 ते 8. म्हणून प्रभू येशू प्रकट होण्याच्या समयी ते होईल. तो आपल्या सामर्थ्यवान दूतांसह स्वर्गातून अग्निज्वालेसहित प्रकट होईल. तेव्हा जे देवाला ओळखत नाहीत व आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता मानत नाहीत, त्यांचा तो सूड उगवील.
हे सर्व तर अगदी भयावह दिसते. एखादी चांगली बातमी नाही का?
होय, 21 मे 2011 या तारखेपूर्वी देवाने ज्यांना तारले आहे अशांसाठी चांगली बातमी आहे. त्या लोकांना पवित्र शास्त्र ऐकून तारण मिळाले आणि जगाच्या या दुःखद न्यायनिवाड्याच्या काळातून निभावून जाण्यासाठी त्यांना पृथ्वीवर ठेवण्यात आले आहे. या निवडलेल्या लोकांना पृथ्वीवर ठेवले आहे, जेणेकरून त्या सर्वांनी ख्रिस्ताच्या न्यायासनासमोर खऱ्या स्वरूपानं प्रकट व्हावे. 2 करिंथकरांस अध्याय 5 वचन 10. कारण आपणा सर्वांना ख्रिस्ताच्या न्यायासनासमोर खऱ्या स्वरूपानं प्रकट झाले पाहिजे.
ख्रिस्ताने ज्यांचे तारण केले त्यांच्यामध्ये कोणतेही पाप आढळणार नाही आणि म्हणून ते शेवटपर्यंत टिकून राहतील. मत्तय अध्याय 24 वचन 13. परंतु जो शेवटपर्यंत टिकून राहील तोच तरेल. पृथ्वीवरील जे जे लोक तारण पावलेले नाहीत त्या लोकांप्रमाणे नव्हे, तर देवाची निवडलेली संतती न्यायनिवाड्याच्या प्रक्रियेतून म्हणजे आध्यात्मिक अग्नीतून तिचा पूर्ण अंत होईपर्यंत टिकून राहील आणि मग शेवटी देवाने ज्यांविषयी अभिवचन दिले आहे त्या अद्भुत नवा स्वर्ग व नवी पृथ्वी यात ती प्रवेश करील. जखऱ्या 13 वचन 8 ते 9. परमेश्वर म्हणतो, देशभर असे होईल की त्याचे दोन भाग नष्ट करतील, पण त्याचा तिसरा भाग मागे राहील. तो तिसरा भाग मी अग्नीत टाकीन. रूपे गाळतात तसे मी त्यांना गाळीन. सोने शुद्ध करतात त्याप्रमाणे त्यांना शुद्ध करीन. ते माझे नाम घेतील तेव्हा मी त्यांचे ऐकेन. मी म्हणेन, हे माझे लोक, व ते म्हणतील, परमेश्वर माझा देव. यातून पार जाणं सुखकारक नाही, तरीही ती निश्चितच मोलाची गोष्ट आहे. कारण शेवटी देवाचे निवडलेले लोक अखेर सार्वकालिक अवस्थेत प्रवेश करतील आणि आपल्या प्रभूच्या आनंदात सहभागी होतील.
मत्तय 25 वचन 23.
त्याला त्याच्या धन्यानं म्हटले, शाब्बास, भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळांवर नेमणूक करीन. तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो.
अधिक माहितीसाठी खालील संकेतस्थळाला भेट द्या: www.ebiblefellowship.org, www.facebook.com/ebiblefellowship, www.youtube.com/ebiblefellowship. आपल्याला काही प्रश्न असल्यास आमच्याशी संपर्क साधा: info@ebiblefellowship.org किंवा पत्र लिहा: E Bible Fellowship, P.O. Box 1393, Sharon Hill, Pennsylvania 19079.